नमस्ते मी मनीषा Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवूया मस्त अशी बघा झणझणीत अशी वांग्याची भाजी. तर चला बघूया हे जी एक क्विक रेसिपी मस्त असं बघा वांग्याची भाजी. नमस्ते तर आज बनवूया आपण मस्त अशी वांगी. तर वांगी घेतलेली आहेत बघा. आज छान अशी वांग्याची रेसिपी होणार आहे. तर चार वांगी घेतले ते. इथं घेतले लसूण आणि हिरवी मिरची घेतले त्या चार. आणि इथं घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट हळद घालून शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेला आहे मी. आता ठेवूया याला साईडला. आणि आपण वाटण बनवून घेऊया लसणाचं. तर आता खलबत्ता घेतलाय त्याच्यात टाकूया लसूण आणि मिरच्या मोडून टाकायच्या म्हणजे पटदिशी बारीक होतात. आता बारीक करून घेते. लसूण आणि ही बारीक करून घेतलेला आहे बघा हिरवी मिरची याला ठेवूया साईड. शेंगदाणे घेऊया. तर शेंगदाण्यात टाकूया आपण लाल मिरची पावडर दोन चम्मच. आता टाकूया एक चमचा धना पावडर थोडीशी हळद थोडंसं टाकूया मीठ. आता होते थोडंसं तेल. आता मसाल्याला छान असं मिक्स करून घेऊया. बघा मसाला असा छान मिक्स करून घेतलेला आहे. आता वांगी घेत घेऊया आणि वांग्याला असं छान घेऊया. असं काढून घेऊया थोडं थोडं. वांग्याची काटं. ही बी काढून घेऊया आणि मस्त असं कापून घेऊया. बघा साईडचं काढून घेतलेलं आहे. आता मध्ये असं कापायचं. आणि किडकी बघून कापा. तर बघा मस्त अशी छान वांगी कापून घेतलेले आहेत आणि पाण्यात ठेवायची म्हणजे काळे नाही पडत. रेडी आहे भरून घेऊया वांगी आता. छान असं पाण्यातनं काढून भरून घेऊया. दाबून दाबून मसाला सगळा असा भरून घेऊया. मसाला किती सुंदर झालाय बघा तर भाजी किती खायला चव लागते. नक्की माझ्या पद्धतीनं करून बघा तुम्ही. छान दाबून भरून घेऊया. बघू शकताय मस्त असं. आता सगळे वांगे असेच भरून घेते. तर बघा मस्त अशी वांगी भरून घेतलेले आहेत. आता गॅसवर ठेवलेले आहे कढाई. कढाई आपली चांगली तापलेली आहे. त्याच्यात ओतूया तेल. आता तेल चांगलं तापलंय त्याच्यात टाकूया अर्धा चमचा मोहरी अर्धा चमचा जिरं थोडंसं टाकूया हिंग हिरवी मिरची आणि लसूण.
पत्ता आणि टमाटो एक कापून घेतलेला आहे. आणि छान असं भाजून घेऊया. बघा मस्त असा खुशबू यायला लागल्या. खूप छान दिसायला लागल्या ना भाजी. मस्त लागते खायला बी. मसालाच आपला एवढा सुंदर बनलाय. आता ह्याच्यात टाकूया बारीक केलेलं कोथिंबीर कापून घेतलेला. चमच्याभर हळद. तर हळद टाकल्यावर भाजून घेऊया छान असं. छान असं भाजले तर ह्याच्यात सोडूया वांगी. वांगी सोडून जर पाच मिनिटं हलवून घेऊया. थोडंसं टाकूया मीठ जास्त नाही आतमध्ये मसाल्यामध्ये बी भरलेला आहे. थोडंसं टाकलंय बघा. बरंच झाकून वाफ देऊया म्हणजे लगेच वांगी शिजतात. आता एक मिनिटभर झालेला आहे. मस्त अशी वांगी वाफ दिलेली आहे बघा. किती छान वाफ दिलेले आहे. वा मस्त. आता जो मसाला उरला होता ते आपण कढाईमध्ये घालूया. आणि ते बी छान असं मिक्स करून घेऊया. मग अशीच घेऊन खावावं का काय वाटायला लागले ना एवढी मस्त दिसायला लागल्या. आता मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. करून घेतलंय. आता वतूया ह्याच्यात. भाजीला मिक्स करूया. आणि छान अशी वांगी शिजवून घेऊया. बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकून एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. करून शिजवायचं म्हणजे छान शिजतेत वांगी. चला बघूया वांगी शिजलेत का? तर बघू शकताय मस्त अशी वांगी शिजायला लागले ते आपली. दाखवते तुम्हाला मस्त असे शिजलेत. बघा छान वांगी शिजलेले आहेत. आता ह्याच्यावर टाकूया कोथिंबीर कापून घेतलेले. बघा मस्त शिजायला लागलेत वांगी बी. किती छान कलर आलाय. तुम्ही भाताबरोबर भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकताय. तर मस्त झालेलं आहे वांग. खायला बी रेडी आहे. आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. आणि मस्त असं छान झालं बघा घट्ट अशी. किती छान भाजी शिजल्या वांगी बी मस्त शिजले ते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोंडपातूर खात राहा मस्त राहा. बाय.